त्यावेळी तीच न्यूज बघत असेल पुण्याच्या. ती पडले लय समजलं त्यांना,
त्यांना पुण्याचं पाणी येतं.
तर गाईज आम्ही आता केला चेकआउट.
समजलं ना.
हे बघ वजन झाला बॅगला एकदम. ए बाबू
प्रियांश मामा होते त्यांना.
चल येते का?
ऐका,
कुठे पोल घेतला?
फुल कुठून घेऊन आला? विचारला का मावशीला फुल घेतलं तू?
स्माईल दे ना जराशी.
काय नाही. तर गाईज आम्ही आता इथे निघालो अक्कलकोटला. बघा गाडी केली भाऊची आणि आपली गाडी आता एर्टिगा. हे बघा हा नंबर अठरा तेरा. भाऊ कुठे गेले भाऊ? यांना बस मागे. चला काय काय हे बघ सगळे बघ. चला श्री स्वामी समर्थ. तर गाईज जस्ट पोचलो आता अक्कलकोटला. पोचलो अक्कलकोटला. काय घेतो? ए थांबे बा, तू कुठं उतरतोय? तर गाडी गेली आपली. चला दर्शन घ्यायला डायरेक्ट. दोन दोन बॅगा कोणत्या? ए तुला कुठे जेवण पाहिजे? काय पाहिजे? समर्थ. गाईज कुठे गेली? जय स्वामी समर्थ महाराज की जय. महाराज. तर गाईज तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. फोटो काढायचा का नाही? ताईसा कुठे गेली? काढायचा का तुम्हाला फोटो? नाही नाही तिथं नाही. तर गाईज हा जाण्याचा मार्ग आहे आणि एक नंबर आहे म्हणजे सगळा एक नंबर म्हणजे एक नंबर आहे इकडे सगळा अक्कलकोट श्री स्वामी समर्थ आहे. तर जस्ट नाश नाश्ता झाला लगेच सांगतात का जेव्हा जेवण पण इकडे चालू झालाय. महाप्रसाद ते साड्यांची दुकान आहे इथे. तर काही नाश्ता केला आणि लगेच जेवण पण चालू झाला. महाप्रसाद चालू आता महाप्रसाद खायला. महाप्रसाद करतो इथून इथे अजून एक दोन तीन मंदिर बघतो, परत पंढरपूर, संध्याकाळी घरी. भोग भोग जेवण दाखवलं, जेवण दाखवला.
तर काही जेवण झाला, एक नंबर होता महाप्रसाद. आणि आता इथून निघतोय परत. अं, काय मंदिर आहे एकदम बघतो सिद्धेश्वर, तुम्ही बघू शकता इकडे. तर काही जेवण करून झालं, महाप्रसाद घेतला आणि आता इथून निघतोय परतीच्या प्रवासाला. आणि सोलापूरमध्ये गणपतीचे मंदिर आहे ते बघतोय. परत पंढरपूर आता कारण रात्रीची गाडी आहे आपली ट्रेन किती वाजता बघू आता आपण. आता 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 श्री स्वामी समर्थ. या पोराला असं वाट लागतंय. हे लवकर नको दाखवले बघ, हा बघ असं मंदिर आहे बघ. तर गाईज येऊ शकता तुम्ही इथे सोलापूरमध्ये, आतमध्ये सिटीमध्ये आहे हा. म्हणजे खूप सुंदर आहे. चारी बाजूला तलाव आहे, किती मोठा तलाव आहे चारी बाजूला. या ना, आवश्यक भेट द्या. तर बघू शकता तुम्ही सोलापूरमध्ये सिटीमध्ये आहे एकदम हा मंदिर आणि अद्भुत आहे, खूप सुंदर आहे. आणि बघा किती
सिद्धेश्वराचं मंदिर आहे.
हा हो बघितलं, खूप सुंदर आहे.
सिद्धेश्वराचं मंदिर आहे सोलापूरचं.
पहिल्यांदा आलो पण खरंच प्रसन्न झाला एकदम. ना इथं दुपारी जेवण पण असतो, महाप्रसाद असतो, खरंच खूप सुंदर आहे. ज्योती.
हे इथे फोटो काढता. खरंच खूप सुंदर आहे एकदम, म्हणजे कलाकृती एक नंबर आहे. चार बाजूवर मंदिर बनवायला घेतले असा तो तेवढाच छान होता, गेट बीट बनवायला घेतले बाकी. हर हर शंभो. बघू शकता कसं महादेव. हा बघा, हा मंदिर बांधायला घेतलं, आता असं बनणार आहे मंदिर. त्याचं काम पण चालू आहे, तुम्ही बघू शकता सगळे पूर्ण तऱ्हेने तऱ्हेने. आणि एक मिनिट, आणि हे बघा त्याचा गेट सगळं म्हणजे करायला घेतलं त्यांनी तयार. आणि हे बघा होतो तो मंदिर तयार. बघा कसं आहे पहिल्या समोर. हे कुठे आहे मला निवास. तर आम्ही आता निघालो सिद्धेश्वर देवस्थान सोलापूर. मस्त आहे, एक नंबर बघण्यासारखं आहे. नवीन नवीन या आणि बघा, अजून मंदिर पण चालू आहे आणि खूप सुंदर आहे. चला चला राहता इथं जरा जरा. काय चला,
त्यांचं ते सगळं निशाण ते घेतलंय. शंख, पावला, सगळं ते एक एक.
हे बघ उतरले इथं पूर्ण भरले. तिकडे पण सगळीकडे आता येईल ना पाणी.
अजून वरती पाणी.
भाऊ एक मिनिट आहे, बघू का? हा बॅगा ठेवायच्यात ना. अरे जाऊ थांब, सगळ्याला रेडी करून ठेवले हो. चपात्याचं पीठ, चपात्या किती चपात्या अजून
ती तिकडे होती बरोबर. तुम्ही करता याय पण गेलते का बरं?
ना? आम्ही ना आम्ही इकडे गेलतो, अक्कलकोटला गेलतो. तर गाईच परत पंढरपूरला आलोय आणि जातो नदीवर, पुन्हा एकदा नदीवर जातो, कारण नदी पूर्ण भरले. कारण पंढरपूरमध्ये पाणी घुसायला चालू झाले आता. पाऊस नाही तर पाऊस पण पाऊस नाही आहेत पण नदीला पाणी सोडलं तर पूर्ण पाणी भरलंय.
मला नदी दाखवतो किती भरले. पहिल्यांदा नदी एवढी बघितली मी भरलेली, अद्भुत. समोरचं मंदिर पण काही दिसत नाही, एवढी भरले. खबरदारीचा इशारा. आणि तुम्ही बघू शकता इथे आपल्या उभे साहेबांना उभे केले, इथे कोणाला जाऊन पण देत नाही. आणि समोरचं मंदिर तर पूर्ण म्हणजे पूर्ण भरलंय. हा बघा ना, पहिल्यांदा एवढी नदी भरलेली बघितली मी. शकता तुम्ही चंद्र बघा, बघा अथांग महासागर भरले. चंद्र बघा, बघा सगळे मंदिरं बुडल्यात, सगळं झालंय. ब्रिज पण ब्रिज पण गेला आता, थोड्या वेळात ब्रिज पण जाईल. ब्रिजचा पण ब्रिज आणि हा पूर्णच बुडला, बघू शकता तुम्ही. सगळ्या जेवायला भाऊ भाऊजीनी बनवला दोन दिवसाचा.
अरे ना आता बनवले.
आता नाही, दुपारी त्याच बनवला, काल पण त्याच बनवला, तुम्हाला दिला बरं आहेत फिरायला. काय जावा बाया बाच्या यायला पण लय जेवायला बसलं काय? हा बाबा जेवा तुम्ही, बाबा पण बसले जेवायला सगळी. काय भाऊजी लगेच यायला पुन्हा जेवायला? अरे जरा बसा ना, हे पण आम्ही भिजून सगळं नाही जाते.
मस्त पैकी जेवायला झाला.
नमस्कार लाडू.
जाम टाकून तो जेवायला दिले आता आम्ही.
अरे बाकीचे कुठे आहे अजून? बाकीचे अजून अरे काय शॉपिंग करतील आवरेन. तुम्ही मला बोलवा जेवायला, तुम्ही जेवायला बसल्या
लवकर जेवायला या.
बरंच ना? नाही जेवलो, मगाशी नाश्ता केले. नको नका नका जेवा, नको नको.
बसा. अहो भाऊ, जेवायला या, संगतीत बसा.
तुम्ही बोलवलं वरती जेवायला, तुम्ही गायब झाले इकडे.
अहो, तुमची वाट बघली, तुम्ही कुठं आणि कुठं आणि काय शेवटी खाली
भाऊ जेवले का तुम्ही? ब्लॉग ना ब्लॉग घेतो तुम्ही पण.
मग
आमच्या आई. तर गाईस तुम्हाला आमची दोन दिवस जत्रा दाखवेल ना, आता जत्रा दाखवतो आमची. ही आमची जत्रा बघा, ही सगळी जत्रा एवढी होती. आम्ही यांच्यापासून वंचित होतो, भरपूर लांब होतो, नाही अजून मजा आली असती. हो ना मा मजा आहे ना सगळ्यांना. ही बघा सगळे अजून ते अजून दोन अजून दोन रूम मध्ये वरती आहेत, खाली आहे, सगळे पॅक आहेत. ती अजून आहेत, म्हणजे जवळजवळ आम्ही सत्तावीस ते पन्नास जण आहोत ना. कधी पण आम्ही दोन तीन जण फिरतो आहोत. चला चला रामकृष्ण हरी. आणि आम्ही आता निघालो परती परतीच्या प्रवासाला. या बॅग आपली ब- यांची बॅग या आरामात तुम्ही, आम्ही निघतो पुढे. सगळ्यांना एकेकाला एकेकाला अपडाऊन करीत या. चला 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 चला, परतीचा प्रवास. बाबा इकडे नाही, इकडे नाही. तर गाईज आता जस्ट आम्ही आलो पंढरपूर स्टेशनला. ना सगळे बघू शकता तुम्ही, प्लॅटफॉर्म भरपूर गर्दी जमले. घरी जायला सगळ्यांना. इकडे पण सगळी गर्दी जमले ना. आम्ही कटाळला इथे येऊन एक घंटा जास्त झाला. अजून गाडी आहे ना, गाडी एक घंटा लेट अजून. पंढरपूर स्टेशन हे बघा, पंढरपूर. हे बघ, या ट्रिपचे आमचे सर्वे सर्वा सगळे.
आता पुढची ट्रिप मेजर ट्रिप काढायची. ये आली पुरं आम्हाला सजना नाही यायला लावलं.
आपण कटायला नाही लागे फोटो काढून. हा हे नाही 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 पन्नास शंभर शंभर.
ही माणसा यांना ते सात
हे बघ सगळी पंगत, ही अंगत इकडे बसल्या सगळी बसल्या वेगवेगळी. आता चुंबऱ्या सगळ्यांच्या. काही जवळजवळ दोन घंटे गाडी लेट आहे. साडे नऊची गाडी साडे दहा पावणे अकरा वाजून गेले तरी गाडी अजून आली नाही आणि लेट आहोत गाडी. तर गाईच बारा वाजले, आज कुरुवाडीला जाऊ. ए बाई, इथे रात्रीचे बारा वाजता. ए काय रे कटका पटका.
किती ऑर्डर आहे?
हा अरे सकाळी पण येत होता इथे. Good morning. अरे नाही घेतलं तुमचं. चला बाय बाय, पुढची ट्रिप काढा आता. ओ बा जा बा, भाऊ कुठे गेलाय आपलं? प्रभात, गुड नाईट. गाईज आम्ही पोहोचलो कल्याणला आणि सुखद प्रवास झाला आणि इकडे मी ब्लॉगचा एंड करतोय. बाय.